जय शिवराय. शिवचरित्र भाग दुसरा. लखुजीराव गरजले. या लखुजी जाधवाची कोस वारेमोल केव्हापासनं झाली. त्यांना बायकोचा भार झाला असेल, पण मला माझी मुलगी जड नाही. त्यानंतर जिजाऊ बोलल्या, तुमची जर तुमच्या मुलीवर एवढी माया आहे तर हा अट्टाहास कशासाठी, हा दावा कशासाठी, हा दावा कुणासाठी? तुमच्या मुलीचं जर कपाळ जर उघडं पडलं तर तुम्हाला बरं वाटेल का आज आबासाहेब? शपथ आहे तुम्हाला, असं बोलल्या आणि रडायला लागल्या. त्यानंतर लखुजीरावांच्याही डोळ्यात पाणी आले. त्यांनी जिजाऊंना मिठी मारले. बस पोरी बस, रडू नको. जशी तू तुझ्या रक्तात गुंतली आहे तसं मीही जाधवांच्या कुळेला बांधले गेलेलो आहे. जसं तुला तुझं कर्तव्य नवऱ्याने दिलेलं पार पाडायचं आहे, तसंच मलाही काही जाधवांच्या कुळाकडनं जे कर्तव्य माझ्याकडे आलेले आहे ते फक्त आता पार पाडायचं आहे. आणि हे पार पाडता पाडता जर मरण आलं तर ते मरण मला भोगायचं आहे. आणि हे वैर आता टाळणं किंवा न टाळणं माझ्या हातात नाही. आता माझ्या हातात फक्त आलेलं मरणास सामोरं जाणं एवढंच आहे. पण माझा तुला एक आशीर्वाद आहे पोरी, तू अखंड सौभाग्यवती राहशील. दुःख मानू नको. हा बाप गेला तरी बापाची काळजी करू नको. ह्या बापाचा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असेल, असणारच. कारण बाप आणि लेकीचं नातं असतंच तेवढं घट्ट की आपली मुलगी दुःखात कोणत्याच बापाला बघू वाटत नाही. नंतर लखुजीराव जाधव बोलले की जीव, तू इथे राहू नकोस, एवढे धामधुमीचे दिवस आहे आणि तूही गर्भावस्थेत आहे. अशा अवस्थेमध्ये तू सिंदखेडला चल, तुझ्या माहेरी चल, तिथे तू सुखरूप राहशील, तुझी काळजी घेण्याकरताही तिथे सर्व असणार आहे. त्यावेळेस जिजाऊ बोलल्या, नाही आबासाहेब, आता मी लग्न करून आलेली आहे. मी जाधवांची माहेरवाशीण असली तरी भोसल्यांची सासूरवाशीण आहे. आणि या अशा परिस्थितीत स्वारी म्हणजे शहाजी राजे मोहिमेवर असताना त्यांना न सांगता मी तुमच्यासोबत येणं हे चुकीचं ठरेल. खरंच एका मुलीला लग्न झाल्यानंतरही किती छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करावा लागतो, अगदी आपल्या बापाच्या घरी जाताना सुद्धा. त्यावेळी नंतर लखुजीराव बोलले, जीव मी तुझ्यासाठी काय करू शकतो, तू माझ्या समोर आहे, पण मी काहीच करू शकत नाही असं मला वाटू राहिलं. नाही आबासाहेब, ठरवलं तर तुम्ही खूप काही करू शकता असं बोलल्या. त्यानंतर बोलले, बोल पुरी बोल, काय करू? तर बोलले, आबासाहेब, मला इथे विश्वासरावांच्या इथे राहण्यापेक्षा तुम्ही मला शिवनेरी गडावर ठेवा, तिथे मी इथल्यापेक्षा सुखरूप आणि छान राहील. असं बोलल्यानंतर विश्वासरावांची आणि लखुजीराव जाधवांची चर्चा झाली.
विश्वासराव बोलले, मीही तेच बोलणार होतो की आपण गडाच्या पायथ्याशी ठेवण्यापेक्षा राणीसाहेबांना आपण शिवनेरी गडावर ठेवूया. नंतर मेना वगैरे तयार केला. बाहेर शहाजीराजांनी दिलेली मंडळी उभी होती, जे तीन सरदार त्यांच्यासोबत पाठवलेले होते ते. आणि जिजा मातेंची खणनारळांनी ओटी भरायचं काम आज चालू होतं. विश्वासराव, त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई, बाकीच्या दासी, सगळे मंडळी तयारी करत होते. आणि तयारी झाल्यानंतर विश्वासरावांनी लखुजीराव जाधवांना आग्रह केला की तुम्ही जेवण करून घ्या. त्यावेळेस लखुजीराव बोलले, नाही, मी एकच वेळचं जेवण करतो. विश्वासराव बोलले, नाही, खूप दिवसातून तुमचे पाय लागले आहे आणि मला तर वाटतं की जाधवांचं आणि भोसल्यांचं वैर हे एक चांगली गोष्ट आहे. त्यावेळेस लखुजीराव जाधव थोडंसं इकडे तिकडे बघून असं म्हणाले की असं का? असं जर नसतं तर लक्ष्मी, भोसले घराण्याची लक्ष्मी आमच्या घरी आली नसती आणि तुमचेही पाय लागले नसते. त्यांनी जेवणाला खूप आग्रह केल्यानंतर लखुजीराव जाधव बोलले, ठीक आहे, मी थोडासा दूध भात घेतो. समया प्रज्वलित झाल्या, सगळे जेवायला बसले. विश्वासराव बोलले, मी नाही, मी जेवण करून नेटकच आम्ही बसलेलो होतो. नाही, जेवण करावं लागेल तुम्हाला हे आमच्यासोबत. सगळे जेवायला बसले. विश्वासराव म्हणत होते त्यांच्या पत्नीला, वाडा लक्ष्मीबाई. जाधवराव बोलले, नाही नाही, नको म्हणे, बस जेवण आता मला पुरेसं आहे. उतारवयाला आता पहिल्यासारखं खाणं पिणं होत नाही. त्यावेळेस जिजामाता आल्या आणि त्यांनी पदर कमरेला खोसला आणि पुलावाचं ताट वडिलांच्या ताटाच्या तिथे पकडलं. जे हात नको नको म्हणून ताटावरती होते ते हात आपोआप मागे गेले आणि डोळ्यात पाणी आले व तसेच ते आपल्या लेकीकडे बघत होते. त्यावेळेस जिजाऊंनी पुलाव वाढला आणि लखुजीराव बोलले, वाढ पोरी वाढ, आज ही भूक पुरी होऊन जाऊ दे. खूप दिवसातनं एवढे मायाने पंक्तीमध्ये हात वाढायला आले आहे. आणि असं बोलल्यानंतर त्यांच्या डोळ्यातून अश्रू हे खळखळ वाहू लागले. जिजामातेंनाही रडू थांबवता आलं नाही. लगबगीने त्या ताट घेऊन परत पाकखान्याकडे गेल्या. खूप वर्षानंतर ह्या राजकारणाच्या धावपळीमध्ये अशी प्रेमळ पंक्तीमध्ये जेवणाची मायेची भूक पूर्ण झाली आहे, असे लखुजीराव बोलले. एक मुलीचं आणि वडिलांचं नातं असतंच खूप वेगळं की तिचा किती त्यांचं भोसले घराण्यांचं जाधवांचं जरी वैर असलं, शेवटी बापावरचं प्रेम ते बापावरचं प्रेमच असतं. सगळं आवरल्यानंतर मेना वगैरे घेऊन सगळं तयारी झाल्यानंतर गडावरती जायला निघाले. गडावरती चालत चालत एक जिजामातेंच्या मेन्याच्या एका उजव्या बाजूला विश्वासराव व डाव्या बाजूला लखुजीराव चालत होते. चालता चालता मेन्याचा कुई कुई आवाजही येत होता. शिवाबाईचा दरवाजा ओलांडला, मेना शिवाबाईंच्या देवळाकडे घेतला. तिथे मेना थांबवला आणि लखुजीराव बोलले, जीव आतून जरा बाहेर ये, इथे दर्शन घे. विश्वासराव बोलले, खूप जागृत देवस्थान आहे हे राणीसाहेब, आपण जे मागितलं ते इथे पूर्ण होतं. जिजाबाईंनी दासींकडनं जे पूजेचं साहित्य होतं ते घेतलं, पूजा केली देवीची आणि निघाल्या. गडावर पोहोचल्यानंतर लखुजीरावांनी त्यांच्याकडे एक कमरेचा कसा काढून दिला, त्यात 101 चांदीचे होन होते आणि बोलले, जीव मी शिवाई देवीकडे नवस मागितला आहे की तुला एक मुलगा होऊ दे आणि बघ तुला मुलगाच होईल आणि असा मुलगा तुला होईल की तुझ्या जन्मांजन्मांतरीचं पांग फेडल, त्याच्याकडे बघून तुझी मान सदैव ताट राहील आणि अख्ख्या आपला जो मुलूक आहे किंवा जे आपलं राज्य आहे त्याला हेवा वाटेल असा पुत्र तुझ्या नशिबी जन्माला येईल आणि दुःखाचा लवलेशही तुझ्या मनी लागणार नाही. काळजी करू नको, येतो मी. आणि काय झालं भोसल्यांचं आणि आमचं वैर असलं तरी ज्यावेळेस नातू होईल त्या नातवाचं तोंड बघायला मी नक्की येईल तुझ्याकडे जीव. वाड्याबाहेर येताच शहाजीराजांनी जी सरदार मंडळी दिली होती त्यांची भेट घेऊन जाधवराव बोलले की एवढी कर्तव्यनिष्ठ मंडळी असल्यावर राणीसाहेबांची आम्हाला चिंता नाही. त्यानंतर ती जी बोलले, सांभाळा राणीसाहेबांना, काळजी घ्या. आणि विश्वासरावांना मिठी मारली आणि विश्वासराव, तुमचे उपकार फिटता फिटायचे नाही, खूप उपकार झाले. आमचा जीव की प्राण असलेली मुलगी जीव, तिचा तुम्ही सांभाळण्याची जी जबाबदारी घेतली आहे त्यासाठी आम्ही तुमचे मनापासनं शतशः आभारी आहोत. आणि काहीही अडचण आली तरी कुठलाही मनात वैर न ठेवता आम्हाला निरोप पाठवा. आणि लखुजी जाधवराव गडावरनं निघाले. दुपारची वेळ होती, ऊन निहाळत होते. त्या उन्हामध्येच आपले सगळे जे काही शिबंदी वगैरे होते ते घेऊन निघाले. एक म्हणता ना की एक ज्यावेळेस कुठलाही पुरुष कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होतो त्यावेळेस त्याच्या आई वडिलांचा आशीर्वाद आणि बायकोची, आपल्या अर्धांगिनीची साथ असते. खरंच तसंच आहे. एक 4 वर्षा, सॉरी, 4 महिन्याचं गर्भ पोटात असताना एकतर स्त्री म्हणजे कुठलीही लेडीज असो, तिला आपले आईवडील पाहिजे असतं जवळ किंवा आपला नवरा, सासू सासरे हे जे मानसिक आधार देणारं किंवा जे काळजी घेणारे आहे हे पाहिजे असतं. पण तेही साधं जिजाऊंच्या नशिबी नव्हतं. आणि जेवढं सुख त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची आई म्हणून भेटलेलं आहे, त्याच्या आधीही त्यांना शहाजीराजांची सहचिरणी म्हणून खूप काही सहन करावं लागलेलं आहे. म्हणतात ना, टाकीचे घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही, ते खरंच आहे. आजही 400 वर्षानंतर त्यांचं नाव निघतं आहे. त्याचं कारणही आहे की त्यांनी खूप त्रास सहन केलेला आहे. आपला 8 वर्षाचा मुलगाही आपल्यापासनं दूर, आपले सासू सासरेही आपल्यापासनं लांब, आईवडीलही लांब आणि कोण कधी काय घात करेल याचीही काही कुठलीच ग्वाही नसताना आपला जीव सांभाळणं, परत आपल्यासोबत ज्या दासी आहे, जरी सरदार मंडळी असली तरी सर्व काही मॅनेज करणं सोपं नसेल आणि त्या सगळ्या परिस्थिती त्या सांभाळून घेत होता, म्हणूनच त्यांना राजमाता म्हणून आजही ओळखलं जातं. असेच पुढील व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.